संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगीची भाजी बनवली जाते ना, ती कशी बनवायची आज ते आपण बघ इथं बघणार आहोत. नमस्कार, मी मीनाक्षी न्यूज Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मी इथं दोन वांगे घेतली आहेत, वालाच्या शेंगा निसून घेतल्यात, हरभरे, ओले हरभरे, शेंगदाणे, पावटा, वाटाणे, गाजर आणि थोडेसे तीळ घेतले तिथं. त्यासोबत थोडेसे तीळ आणि शेंगदाणे भाजून व्यवस्थित आपण त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ते एकाकडे दोन चमचे तेल घेतलंय. या भाजीला तेल थोडंसं जास्तच लागतं, त्यासाठी मी दोन चमचे तेल घेत तेलाचा वापर करते. तेल व्यवस्थित तापल्यानंतर आपण त्यात मोहरी टाकून घेऊया. ती व्यवस्थित तडतडली की आपण त्याच्यात बाकीचे मसाले टाकणार आहोत. तर आता त्याच्यात मी धना पावडर टाकली आहे, कांदा लसूण मसाला, हळद, एक चमचा घरगुती मसाला आणि एक चमचा काळा मसाला वापरणार आहे इथं. तर आता आपण यात भाज्या टाकून घेऊया सगळ्या व्यवस्थित. मी सगळ्या भाज्या इथं मिक्स करते, तुम्ही बघू शकता. आधी ज्या परतण्यासारख्या भाज्या आहेत त्या आधी टाकायच्या, वांग, शेंगा, गाजर. त्याच्यानंतर हा शेंगदाणे आणि पावटा वाटाणा टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यात मी आता वरून तीळसुद्धा टाकून घेते. संक्रांतीसाठी तिळाचं एक महत्त्व आहे, त्यासाठी तीळ वाप-, वापरले जातात. भाकरीला सुद्धा तीळ लावले जातात. तर आता तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे दोन मिनिटं आपण परतून घेतलेली आहे, तेलावरच परतून घेतलेली आहे आपण भाजी. त्यात आता मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि व्यवस्थित परतून घेते. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही झटपट होणारी भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही, फक्त त्याची तयारी जास्त करावी लागते. त्यात मी एक चमचा काळा मसाला सुद्धा वापरलाय, म्हणजे त्याने छान चव येते या भाजीला. आपण एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं. दोन मिनिटं आपण तेलावरच हे असं परतून घेणार आहोत, म्हणजे त्याला छान चव येते. थोडंसं पाणी टाकून आपण थोडंसं झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण हे जे शेंगदाणे आणि तीळ भाजलेले आहेत लसूण, त्याचं आपण वाटण तयार करून घेऊया. त्याची एकदम फाईन पेस्ट बनवायची, थोडं थोडं पाण्याचा वापर करून. तोपर्यंत तुम्ही बघू शकता अगदी भाज्यासुद्धा व्यवस्थित अशा शिजल्यात, एकदम व्यवस्थित अशा मिक्स करून आपण बघू शकतो अगदी व्यवस्थित अशा भाज्या शिजून आलेल्या आहेत. तर आता आपण जे फाईन पेस्ट बनवलेली आहे ती आपण यात वापरू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही अगदीच झटपट अशी होणारी भाजी, फक्त त्याच्या पूर्वतयारीसाठी थोडासा वेळ लागतो.
आता आपण दोन मिनिटे झाकण ठेवून परत एक वाफ काढूया छोटीशी. अगदी बघू शकता ती झणझणीत शिजून भाजी शिजवून रेडी. आपण त्यात कोथिंबीर टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर रस्सा नको हवं असेल तर तुम्ही कमी पाण्याचा वापर केला तरी चालेल. बघू शकता तुम्ही, ती झटपट अशी तयार झालेली आहे ही भोगीची भाजी. काही काही ठिकाणी याला खेंगट असेही म्हणतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.